काय सांगाल आज तुम्ही पहिल्या एवढ्या म्हणजे जवळपास 600-700 महिला तुम्ही जिंकलात.
माझ्या घरात फ्रीज नाही, मला भेटलं म्हणून मला आनंद लय झालाय.
कत वाटलं म्हणलं होतं ना त्याच जिंकणार आहे, सुरुवातीलाच म्हणलं होतं ह्या इथं होत्या तेव्हा जिंकतील. या कूलर आहे वाटतं. काय सांगाल?
खूप छान वाटलं.
एवढंच ऐकायचं होतं मला. अजून घरने येताना वाटलं तर काय मिळेल?
माझ्या परिवाराकडून आणि सर्व महिलांकडून केशव भाऊ राखपसरे यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद. बचत गटात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे पुणे शहर सरचिटणीस तसेच टायगर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष केशवभाऊ राखपसरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे तसेच टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी जाधव, अनिकेत भाऊ घुले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला राजेंद्र खांदवे, सुनील खांदवे, सागर खांदवे, अनेक प्रसिद्ध रील स्टार्स, लोहगाव परिसरातील नागरिक तसेच महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त महिलांसाठी विशेष होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुप्रसिद्ध सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर यांच्या प्रस्तुतीने झालेल्या या कार्यक्रमाने महिलांमध्ये विशेष उत्साह निर्माण केला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विजेत्या महिलेस सोन्याची नथ प्रदान करण्यात आली. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून मानाची पैठणी, TV, fridge, cooler यांसारखी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. आमदार बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते या विजेत्यांना पारितोषिके वितरण करण्यात आली.
आदरणीय बापूसाहेब, तुमच्यावरती इतकं प्रेम आणि इतकी श्रद्धा केशव भाऊंची, ते म्हणले 12 जरी वाजले तरी बापूंच्या हस्तेच मला केक कापायचा आहे. तुम्ही सगळे खाली जाऊन बसा, जेव्हा बापू येतील तेव्हा वरती या, पण केक कापून बापूंच्याच हस्ते मला केक कापायचा आहे. इतकं प्रेम, प्रचंड निष्ठा तुमच्यावरती आहे. आमच्या या भावावरती कायमस्वरूपी आपला आशीर्वाद, तुमचं प्रेम हे कायमस्वरूपी आमच्या भावा केशव भावांवरती असावं अशी देखील आम्ही समस्त टायगर ग्रुपच्या वतीनं, आमचे तानाजी भाऊ यांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की एक मायेचा हात कायमस्वरूपी तुमचा त्यांच्या डोक्यावरतून निघाला नाही पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि आपल्याला या ठिकाणी सर्वांच्या वतीनं केशव भाऊंना आशीर्वाद द्यावे अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी केशवजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
आणि तो कार्यक्रम चालू असताना खरं म्हटलं तर मला उशीर झाला, मी दिलगिरी, परंतु केशव भाऊंचा वाढदिवस आणि आपण गेलं पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी आलो. केशव भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या आम्हा सर्वांच्या वतीनं मनापासून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आप जीवो हजारो साल, आप जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा पद्धतीच्या आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या मनामध्ये ज्या काही भावना असतील त्या संत तुकाराम महाराजांना पुऱ्या करो अशी भावना व्यक्त करतो. आम्हा सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या पुढील जीवनाला मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपलं पुढील जीवन असंच सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावो आणि असेच वाढदिवस साजरे करत असताना आम्हाला आपण बोलवत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम घेत राहू आणि तुम्हाला बोलवत जावं. धन्यवाद.
आदरणीय राजेंद्रजी खांदवे. ढोल ताश, अरे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा आणि बर्थडे आहे भावाचा, उचल बर्थडे आहे भावाचा,
आणि बर्थडे आहे भावाचा, आणि जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा, आणि जल्लोष साऱ्या गावाचा,
आणि बर्थडे केशव भाऊचा आणि जलस लोहगाव गावाचा बर्थडे आहे भावाचा, हे जलस साऱ्या गावात
भावाच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, इकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर वाट बघतोय आम्ही या दिवसाचा, वर्षभर वाट बघतोय आम्ही या दिवसाचा. आणि बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा, आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
बर्थडे आहे भावाचा.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, हजारों साल ये हमारी है आरज़ू.
अब जियो Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Keshav भाऊ, happy birthday to you, happy birthday to you.
Keshav भाऊ, Keshav भाऊ, Happy birthday to you. वहिनी तुम्ही या ना. हा हा, दोघांच्या हस्ते. हा एक बाकी आहे अजून. जोडीनं जोडीनं. पुन्हा एकदा बर्थडे भावाचा नको म्हणू आता, बार बार म्हण. नवरा बायको आहे ते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, अब जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू।
संभाळ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
dear Keshav भाऊ,
happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, अब जियो हजार.
धन्यवाद. आपणचं प्रेम असंच राहू द्या तुमचं. आपण सोन्याची अंगठी आदरणीय भाऊंना दिलेली ही अंगठी वाढदिवसाची भेट म्हणून आपण. तेरे जैसा यार कहा कहा ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरा मेरा.
कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया मुझे।
Thank you.
एक सेकंड.
अपनी तो रेडी, अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा. अपने आगे या पीछे ना कोई ऊपर नीचे रोने वाला ना क्या होगा. तिसरा तिसरा. Thank you. ताई, हा कॅमेरावाला आहे का? ही माऊली जिंकलेली आहे. काय नाव आहे म्हटलंय?
अर्चना बाळासाहेब खरात,
उतना आलाव लोहगाव.
लोहगाव,
प्लीज आहे का? पाहिजे बघा गरीब. मिस्टर काय करतात? मिस्टर इकडे इकडे कॅसेट इकडे फिरवा. मिस्टर काय, माईक माझ्याकडे ठेवते ना, त्याचं पेमेंट दिले.
महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये.
बरं, आणि तुम्ही?
मी घरीच असते.
बरं, कशी आहे परिस्थिती?
हाय, बरी आहे.
भली आहे ना? म्हणजे आठवड्यातून एक दोनदा का रोजच असते? नाही ना? त्याच्याबद्दल विचारलो, त्याच्याहून जजमेंट काढलं मी. बरं, काय सांगाल आज तुम्ही पहिल्या एवढ्या म्हणजे जवळपास 600-700 महिला तुम्ही जिंकलात.
माझ्या घरात फ्रीज नाही, मला भेटलं म्हणून मला आनंद लय झालाय.
कत वाटलं म्हणलं होतं ना त्याच जिंकण्याला येतं, तुला म्हणलं होतं ह्या इथं होतं तेव्हा जिंकतील. यस, छान वाटलं माऊली, तुमच्या घरात फ्री जातोय. हे कुठे गेलं आहेत ना भाऊ? हा, दुसरं बक्षीस कोणी जिंकलं? वा, या, काय सांगाल?
काय नाही, खूप छान वाटलं.
टीव्ही आहे तुम्हाला, पहिला असेल ना तुमच्याकडं?
हो आहे.
हा बेडरूम मध्ये लावून तारक मेहता बघा जोडीनं. या, ह्या भांडकुदळ्या आहेत थोड्याशा. काय तिसऱ्या नंबरला मायक्रोओन,
खुर्च्या मांडत होती, ते खुर्ची मांडायला जागा नव्हती.
तो वजनाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे डाईट करा.
मांडीत होती, खुर्च्या पुढे घेता येत होत्या का?
कोण?
ते बाजूच्या.
जाऊ पोलीस स्टेशनला घेऊन त्यांना, पहिली कंप्लेंट करून या. मी काय करत बसू, स्पर्धा आहे, डोक्याचं काम आहे ते. या, यांना मागं पाठवा. चला या. चौथा कोणाचा आलाय? चौथा. येस, बोला ताई, नाव तुमचं?
स्वाती निलेश क्षीरसागर.
तुम्हाला कूलर आहे वाटतं, काय सांगाल?
खूप छान वाटलं.
एवढंच ऐकायचं होतं मला. अजून घरने येताना वाटलं तर काय मिळेल?
माझ्या परिवाराकडून आणि सर्व महिलांकडून केशव भाऊ राखपसरे यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.